या बातमीचे प्रायोजक आहेत hotel pick and carry, Ankit Purna snacks. फक्त पंचेचाळीस रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक, सोलापूर.
डाऊटफुल वाटलं तर ते मोजा, नसेल तर काही संबंध नाही. एकदा लोकांना क्लॅरिटी तरी येऊ द्या ना. बरं, आमच्यात संशय आहे, त्याच्यात खरं असेल, तथ्य असेल, नसेल तो नंतरचा भाग, पण लोकांना क्लॅरिटी तुम्ही द्या ना. जनतेला तुम्ही जर एवढ्या लाख लोकांना, देशातल्या जनतेला जर तुम्ही क्लॅरिटी देणार नसाल तर त्याचा अर्थ काय काढायचा? आमचं म्हणणं आहे ते बरोबर आहे का नाही, बरोबर नंतर ठरवू. समजा घरकुलवाल्यांनी मला नाकारलं असेल तर सोडून देतो राजकारण, पण नाकारलंय का खरं हे तरी समजलं पाहिजे ना मला. जर घरकुलच्या भागात जर मला लीड मिळत नसती तर मला राजकारण करण्याचा अधिकारच नाही राहिला असं मला म्हणावं लागेल. आणि तसं जर वस्तुस्थिती आहे ती तरी एकदा क्लिअर होऊ द्या ना एकदा. हा बाबा नाही, लोकांनी तुम्हाला नाकारलंय, होऊ द्या ना मग ती तर एकदा क्लिअर. तसं काहीच क्लिअर होऊ देत नसाल तर त्याचा अर्थ काय काढायचा? आणि बरं, कारण तरी पाहिजे मला घरकुलनी नाकारण्याचं काहीतरी कारण पाहिजे का नाही? आजपर्यंत जेवढ्या डेव्हलपमेंट घरकुलच्या झाल्या ए पासून झेड पर्यंत मी केले. ठीक आहे, या दोन तीन वर्षात तुम्हाला दोन तीन वर्षाचा जो निधी मिळाला त्याच्यातून एक चार रस्ते केलं म्हणजे घरकुलचा डेव्हलपमेंट केला असं होत नाही ना. तुम्ही तुम्ही एक चारच रस्ते केलेत, तुम्ही काय कुठला पाईपलाईन केली नाही, कुठल्या ड्रेनेज लाईन केली नाही, हंड्रेड पर्सेंट सगळी कामं मीच केली आहे. वीस हजार जागावर वीस लाख रुपये झाले आणि ते लोक मला कशाला नाकारतील? त्याचं कारण तरी समजलं पाहिजे की मला. जे वीस हजारला घर मिळालं त्यांना, त्याची आज किंमत वीस लाख रुपये झाली. ही प्रत्येक भाषणात सुद्धा मी बोलत होतो. मग त्याचं कारण तरी काय बाबा, वीस लाख रुपयाचं प्रॉफिट करून देऊन सुद्धा जर माझ्या लोक नाराज होत असतील तर ती नाराजी तर कळली पाहिजे ना, कमीत कमी मला कळली पाहिजे का नाही? मग मला राजकारण करायचं का नाही ते ठरवता तरी येईल. पण ती काहीच न करता तर आपण असंच नुसतं मुख घेऊन गप बसलो तर ते मला वाटतं सगळ्यात मोठा अन्याय होणार आहे. आणि अन्यायाच्या विरोधात जर आपण लढलो नाही तर भविष्यात राजकारण देशाचं संपून जाईल.
अण्णा, तुम्ही अ, मशीनला दोष देता, ठीक आहे, पण ज्या पद्धतीनं सोलापूर जिल्ह्यात अ, राजकारण महाविकास आघाडीमध्ये पाहायला मिळतं की महाविकास आघाडीमध्ये बिघाडी झाली, जसं दक्षिणमध्ये झालं तसं मध्यमध्ये किंवा पंढरपूर झालं, सोलापूर म्हणजे तुमच्या उत्तरमध्ये अ, म्हणजे हा हम्म.
हो, मला सगळं मान्य आहे तुमचं, मला फक्त घरकुलचं उत्तर द्या. घरकुल माझ्या विरोधात का जाते?
हम्म.
का महाविकास आघाडीचं तिथं घरकुलचं कोणाचं प्राबल्य होतं का? माझ्याशिवाय घरकुलला प्राबल्य कोणाचंच नाही, त्यामुळे ह्याचा इफेक्ट मला व्हायचा घरकुलला काही कारणच नाही. तुम्ही जे म्हणता ते मान्य आहे मला थोड्या ठिकाणी,
अण्णा, त्या दिवशीच तुम्ही मत काउंटिंग काउंटिंग ज्यावेळेस होती ना काउंटिंग, त्यावेळेसच घरकुलच्या मतपेट्यांवर तुम्ही रिकाउंटिंग केलं असतं तर तुम्हाला कळालं असतं.
किंवा घोंगडे वस्तीत सुद्धा बघितलं आपण. हा,
आता फक्त दहा
मागणी केली की पाच पाच ठिकाणी त्यांनी चिठ्ठ्या टाकून केल्या ना, घरकुलच्या सगळे बूथ मोजले नाहीत त्यांनी. मग तो मोज मोजता येत नाही म्हणजे
ते फ्री झालं असतं का त्यावेळेस? अगर काउंटिंग अगर तुम्ही रिकाउंटिंग हे केलं असतं तर ते फ्री झालं असतं का?
हम्म. इथं दोनदा फ्री आहे इथंच लगेच लोक मोजून
त्याचा अर्ज दिलाय आम्ही, त्यावेळेस सुद्धा रिकाउंटिंगचा अर्ज दिलाय, त्यांनी नाही केलं. त्यांनी पाचच बूथच्या चिठ्ठ्या टाकून ते बी काढले आणि त्या पाचच बूथचं चेकिंग केलं तिथं.
तिथं काही आढळलं नाही.
पण अण्णा, याच्यामध्ये बराच वेळ जाणार आहे. मग सुप्रीम कोर्ट म्हणजे तुम्ही कोर्टात जाणार आहे,
जाईल ना, पण कुठंतरी ही वाचा कोणीतरी फोडण्याची गरज आहे का नाही?
थोडं
आता मध्य प्रदेशला गप बसले म्हणून आता त्यांनी हरियाणाला केलं, हरियाणाला गप बसले म्हणून त्यांनी आता महाराष्ट्राला केलं, तर महाराष्ट्र गप बसला तर उद्या बिहारला करतील.
झालंय.
मग सगळीकडे ते एक एक मोठे मोठे राज्य जर अशाच पद्धतीने करत जातील तर देशातला हे डिक्टेटरशिपच येईल ना डायरेक्ट,
म्हणजे मशीनमुळे तुमचा पराभव झाला एवढं थोडक्यात म्हणायचं.
शंभर टक्के. नाहीतर तर मला एक्सप्लेन करायला कोणी पण करा, तुम्ही करा, चला मला घरकुलला का मतदान पडलं नाही तुम्ही एक्सप्लेन करा, कुणीही करा, ठीक आहे. बाकीच्या ठिकाणचं मी थोडंसं मान्य पण करीन, काय ठीक आहे बाबा काही लोक हे केले असतील, दगा दिले असतील, हे केले असतील, आमच्या महाविकास आघाडीचे एकत्र आले नाही वगैरे वगैरे काही कारण ठीक आहे, थोडे वेळ मान्य करतो.
हम्म.
घरकुलला महाविकास आघाडीचा पण काही संबंध नाही, तिथे एकतर भाजप आहे ना तर आम्हीच आहे, कोठे फॅमिलीच आहे तिथं वैयक्तिक. मग तिथं जर माझे आठ आठ सीट पाच पाच हजारनी येतात आणि लगेच असं काय चमत्कार होतं की महेश कोठेला सगळ्याच्या सगळ्या बूथवर, मी समजू शकतो विभाग एखाद्या एरियात मला काहीतरी माझं काम झालं नसेल, काहीतरी लोकांची नाराजी असेल, काहीतरी असेल, तसं पण नाही. पण मुस्लिमच्या जवळजवळ सहा हजार मतदान झालंय घरकुलमध्ये, मग ती गेलं कुठं? हा मुस्लिम समाज आहे, दलित समाज आहे तिथं पण ठीक आहे बाबा, पद्मशालीने नाकारलं, बाकीचे कशासाठी नाकारतील? पण पद्मशालीला कशाला नाकारायची गरज आहे? मी त्यांच्यासाठी हॉल बांधले, प्रत्येक ग्राउंड चांगलं करून दिले, तुमच्या त्या जांढरा समाज आमचा जो आहे पुरण शेट्टी त्याला हॉल बांधून दिले परवाच, अल्ली महाराजांना हॉल बांधून दिलंय, दोन तीन ह्याच्या गणपती मंदिरांना हॉल बांधून दिलाय, देवी मंदिराला हॉल बांधून दिलंय. कारण तर पाहिजे की नाही काहीतरी विरोध जायला, किंवा एखाद्या भागातलं काम झालं नाही.
पाच मिनिटात प्रेसमध्ये पाच मिनिटात
मला एक नगर दाखवा की जिथं माझं एक रुपयाचं काम नाही. एक नगर किती एवढे वाढलेले नगरमध्ये सुद्धा प्रत्येक ठिकाणी माझं काम आहे, असं एक सुद्धा नगर नाही की जिथं माझं काम पोचलं नाही. मग विरोध कशासाठी जाते? मला हे एक्सप्लेन केलं तर मी मान्य करतो मग मशीनचा घोटाळा नाहीये. मला जर फक्त घरकुल पुरतं जरी एक्सप्लेनेशन मिळालं कोणाकडून सुद्धा, किंवा घरकुलवाल्यांनी सांगावं आम्ही तुम्हाला नाकारलंय, मी तिथे आता मीटिंग घेणार आहे आणि मग त्यांना सांगणार आहे तुम्ही मला जर नाकारणार असाल तर मी सोडून देतो राजकारण, कशासाठी राजकारण तरी करू. जिथं मी एवढं काम केलं तिथले लोक जर मला नाकारत असतील तर राजकारण करण्याचा मला अधिकारच राहिला नाही.
न्याय मिळेल असं वाटतंय का?
तर तुमच्या
हे बघा, प्रोसेस कुणीतरी सुरुवात केली पाहिजे. ह्याच्यात किती यश मिळतंय का नाही मिळतंय, आता सगळे पोलीस तुम्हाला माहिती आहे, इलेक्शन कमिशन त्यांचाच आहे, कोर्ट त्यांचंच आहे. अडीच वर्ष झालं अजून ह्याचा निकाल लागला नाही. हे काय मला माहित नाहीत का सगळे? तीन वर्ष झालं त्यांनी साधा पक्षांतरबंदी कायद्या कायदा सारखा कायदा कोगळून पितेत, ते सगळंच आपल्याला माहिती आहे ना. पक्षांतरबंदी आहे का नाही, कायदा आहे का नाही, मग उघड उघड झाली का नाही, हे सगळं लहान लेकराला ज्याला अडाणी आहे त्याला पण माहित आहे. पण कायद्याचा हे घेऊन त्यांनी कायद्याचा सपोर्ट घेऊन कायदा दाबण्याचा प्रयत्न जर करत असतील तर मग असंच राहिलं तर काय होणार आहे उद्या?
या बातमीचे प्रायोजक आहेत hotel pick and carry, Ankit Purna snacks. फक्त पंचेचाळीस रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक, सोलापूर.